तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मल्टीग्रेन भाकरी बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणारे माझे न्यू व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर ही आपली मल्टीग्रेन भाकरी अगदी चविष्ट, पौष्टिक आणि हेल्दी आणि थंडीच्या दिवसात नक्कीच ही करून पहा. अगदी आरोग्यदायी, आपल्या शरीरासाठी उष्णता उष्णता वाढवणारी अशी मल्टीग्रेन भाकरी नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर चला आपण रेसिपी सुरू करूया. काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. तर इथे आपण मल्टीग्रेन आटा बनवण्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेणार आहोत. तर ऑलरेडी मी ते सर्व तयारी करून ठेवलेले आहे, सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता बाजरी बाजरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर छान अशी चार ते पाच तास अशी सुकवलेली आहे. तर पाहू शकता किती स्वच्छ अशी बाजरी दिसत आहे. तर एक किलो असं प्रमाण आहे बाजरीचं. एक किलो आपण बाजरी घेतलेली आहे. त्यासोबतच आपण घेतलेले आहे ज्वारी. ज्वारी नाही धुतली तरी चालते, तर ज्वारीसुद्धा स्वच्छ निवडून घेतलेली आहे, ती पण एक किलो असं आहे. त्यानंतर इथे आहे नाचणी. तर नाचणी मी छान अशी रोस्ट करून घेतलेली आहे आणि प्रथम ती स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर चार ते पाच तास आपण सुकवलेली सुद्धा आहे उन्हामध्ये, तरीसुद्धा मी ही छान अशी रोस्ट थोडीशी भाजून घेतलेली आहे, कारण नाचणी थोडी कडवट लागते ना, त्यामुळे थोडीशी गरम तव्या गरम कढईमध्ये छान अशी परतून घ्यायची एक दोन तीन वेळा. तर छान अशी मी गरम करून घेतलेली आहे नाचणी. तर ही सुद्धा एक किलो अशी नाचणीचं प्रमाण आहे. त्यासोबतच आता आपण दुसरे साहित्य काय आहे पाहून घेऊया. तर इथे मी एक वाटी छोटी अशी चणे घेतलेले आहेत. चणासुद्धा मी छान असा रोस्ट करून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेत मूग. मूगसुद्धा मी छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून रोस्ट केलेले आहेत. जवस जवससुद्धा एक वाटीवर असे आहेत, ते सुद्धा मी रोस्ट करून घेतलेले आहेत. आणि धने धनेसुद्धा आपल्या पचनक्रियेसाठी धने खूप उपयोगी पडतात, त्यामुळे मी धने घेतले दोन चमच असे. त्यासोबतच मेथीदाणेसुद्धा रोस्ट केले, तो एकच चमच घ्यायचा आहे, कारण मेथीदाणे कडवट असतात, त्यामुळे एक चमच असा मेथीदाणे घेतले. आणि ओवा, आपल्या डायजेशनसाठी ओवा खूपच फायदेशीर पडतो, त्यामुळे एक चमच असा ओवा घेतलेला, तो सुद्धा रोस्ट करून घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे आहेत तीळ, कॅल्शियमयुक्त असे हे तीळ. तर आपण एक वाटी असं तिळाचं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपण सर्व हे मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आपण नाचणीसुद्धा ओतून घेतलेली आहे. आता त्यासोबतच आता आपण इथे मूग घालून घेऊया. तीळ, धणे, जवस, चणा, ओवा आणि सर्वात महत्त्वाचे मेथीदाणे. तर थंडीच्या दिवसात नक्कीच तुम्ही मल्टीग्रेन भाकरी अशी बनवून खा, खूप उपयुक्त आणि डाय जे डाएटवरती आहेत त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाची म्हणजेच उपयुक्त अशी भाकरी गुणकारी ठरते. तर नक्कीच हे तुम्ही करून पहा अशी भाकरी. तर पाहू शकता सर्व आपण आता इथे मिक्स करून घेतलेलं आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करून आपण दळायला देणार आहोत. त्यानंतर मी भाकरीसुद्धा बनवून तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान अशी भाकरी, चविष्ट आणि पचायलासुद्धा हलकी अशी भाकरी होऊन जाते. तर आता आपण हे दळायला देणार आहोत. तर सगळं मिक्स करून आपण एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर इथे आपण सर्व असं मिक्स करून घेऊया. आता आपण इथे एक दळणासाठी डब्बा घेतलेला आहे आणि आता आपण सर्व ह्या डब्यामध्ये घालून घेऊया आणि दळणासाठी आपण डब्बा देऊन. तर आपण इथे जर चपाती बनवायची असेल तर इथे तुम्ही फक्त गहू जास्त वापरायचे आहेत, बाकी बाजरी आणि ज्वारी अगदी एक एक वाटी वापरायचे, जेणेकरून तुम्हाला चपाती मल्टीग्रेन बनवायची असेल तर. नाहीतर तुम्हाला भाकरी बनवायची असेल तर हे प्रमाण असंच आहे, फक्त चपातीसाठी गहू जास्त घ्यायचा आहे, बाकी मस्त अशी चपाती मल्टीग्रेन होऊ शकते. तर चला आपण हे दळणासाठी देऊया. हे आपलं साडेतीन किलोचं असं हे दळण झालेलं आहे. तर आपलं छान असा भाकरीचं दळण आपण दळून आणल्यानंतर छान अशी मी भाकरी करून दाखवते. ते पाहू शकता आपलं दळण दळून आणलेलं आहे. तर आपण हे झाकण काढून घेऊया. तर पाहू शकता छान असं आपलं दळून आणलेलं आहे. हे पहा. तर आपण आता भाकरी करून घेणार आहोत. तर एका भाकरीसाठी आपण एवढं पीठ घेऊया आणि भाकरी करून घेऊया. दळणसुद्धा पाहा कसं छान असं जास्त पांढरं शुभ्र दिसत नाही, काळपट दिसते, कारण नाचणी बाजरी ह्याच्यामुळे सर्व मिक्स असल्यामुळे. पण भाकरी एकच नंबर ही होणार आहे आपली आता. तर आपण एक भाकरी करणार आहोत.
तर इथे आपण एक एका भाकरीसाठी आपण एवढं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण ही भाकरी करून घेऊया. इथे आपली भाकरी छान अशी तयार करून झालेली आहे, पाहू शकता. आता आपण इथे तवा ठेवलेला आहे लोखंडी. आता आपण भाकरी तव्यामध्ये घालून घेऊया. तर पाहू शकता किती छान अशी गोलाकार भाकरी झालेली आहे. आता आपण पाणी लावून घेऊया. एक दोन मिनटं असंच ठेवूया. पाणी सुकल्यानंतर आपण पलटी करणार आहोत. तर नक्कीच तुम्ही मल्टीग्रेन आटा बनवून पहा, म्हणजेच भाकरी, मल्टीग्रेन भाकरी आणि आटा चपातीसुद्धा बनवू शकता. त्यामध्ये फक्त गहू जास्त वापरायचे आहेत, झालं मल्टीग्रेन चपातीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आपली इथे मल्टीग्रेन भाकरी इथे तयार होत आहे. तर पाहू शकता आता एक पाच मिनटं छान अशी खरपूस भाजून द्यायची आपण. ते पाहू शकता आपली भाकरी मल्टीग्रेन कशी छान अशी फुगली गेलेली आहे, पाहू शकता. हे पहा, मस्त अशी फुगली गेलेली आहे आणि किती छान अशी झालेली आहे, पाहू शकता. अगदी मागून आणि पुढून छान अशी भाजून घेतलेली आहे. हे पहा, पाहू शकता सर्व बाजूने आपली भाकरी छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपली भाकरी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि भाकरी आपण खाली ताटात घेऊया. इथे आपण ताट घेतले. तर पाहू शकता किती सुंदर अशी भाकरी आपली मल्टीग्रेन भाकरी झाली. आता ह्याबरोबर आपण थोडी कशाचीही भाजी तुम्ही खाऊ शकता, चटणी, लसूण चटणी खाऊ शकता, कांदा, अगदी मीठ लावून जरी खाल्लं तरी ही भाकरी अगदी आयुर आरोग्यासाठी फायदेशीर अशी भाकरी झालेली आपली तयार. तर आपण आता ही भाकरी ते अशी ठेवून द्यायची आणि आपण आता त्यासोबत भाजी आणि लसूण चटणी घेणार आहोत. तर इथे आपण सलाड कांदा पहिल्यांदा घेऊया. त्यानंतर आपण इथे लसूण चटणी बनवलेली आहे, तर लसणाची मस्त अशी चटणी घेणार आहोत. जरी ही भाकरी तुम्ही ह्या चटणीसोबत जरी खाल्ली तरी खूपच पौष्टिक आणि चविष्ट अशी भाकरी लागते. आणि फक्त भाकरी जरी खाल्ली तेल आणि थोडंसं त्यावर मीठ टाकून तरी अगदी चविष्ट अशी भाकरी मस्त अशी लागते. तर पाहू शकता इथे मी सोयावडीची भाजी घेतलेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता ह्या भाकरीसोबत तुम्ही हे पहा, अगदी आतून पण पहा अशा कशी भाकरी दिसत आहे, कारण सर्व ह्याच्यात धान्य आपले मिक्स आहेत. मल्टीग्रेन भाकरी आपली इथे तयार आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि ही रेसिपी करून पहा. Thank you so much.